अय पोरा, किती टाइम आहे रे अजून? 5 मिनिटात देतो म्हणत होता, 15 मिनिट झाले, फोटो काढून न बसली हवी इथं. काही देता फोटो?
5 मिनिट काकू, भेटतेच भेटतेच, 5 मिनिट, फक्त 5 मिनिट.
काय बाई डोंबडेवानाचं. हा रे, 5 मिनिट 5 मिनिटच करून राहिला ना आली तेव्हापासून. तुला तरी विचारलं होतं अर्जंट भेटते काय? हो भेटते ना 5 मिनिटात. हा तेव्हापासून 5च मिनिट व्हायचे आहे का तू? आहे डोंबडेवानाचं दे ना बा पटकन, आम्हाला गावाला जावा दे, उशीर होते पाण्या पावसाचं.
काकू 5 मिनिट, फक्त 5 मिनिट थांबा. खूप आहे फोटो पेंडिंग, खूप आहे. 1 तारखेपासून तर आम्हाला जेवायला टाइम नाही भेटून राहिला, एवढा फोटो काढायला बाया येऊन राहिल्या. खूप आहे फोटोचा राडा. थांबा 5 मिनिट, जरा भेटते.
मले नको सांगू ते लोकाचं कोणत्या बायका येते तर आपाशी फोटो काढायला. तर मले तुला म्हटलं 5 मिनिटात तर मला 5 मिनिटात भेटलंच पाहिजे. इथं तर कोणी नाही दिसत, मी एकटीच तर हाव बसली. मग मी हाव तर माये दे ना पहिले काढून.
टाइम लागते काकू, धुवाले टाइम लागते, थोडासा टाइम लागतेच धुवाले.
मग जेवढा टाइम लागते तेवढं सांगत जाय ना कस्टमरले. 5 मिनिटात देतो करून 15-20 मिनिट बसवता.
नाही नाही, भेटतेच भेटतेच, 5-10 मिनिटात भेटते. तुम्हाला क्वालिटी बी चांगली पाहिजे अजून त्याच्यात, असे तसेही फोटो नाही पाहिजे, चांगलेही पाहिजे आणि एकदम 5च मिनिटात पाहिजे. कसं काय होणार आहे काकू ते? तर एक दिवस ठेवले असते ना तुम्ही अजून तर मस्त स्पष्ट असे क्वालिटीचे चांगले फोटो काढले असते.
पण टाइम आहे काय रे बा? टाइम नाही ना, त्या फोटोच्याच मागं येणं जाणं करावं काय?
अमाय चला हो, ते पाय स्टुडिओ आहे, चला तिथं काढून घेऊ फोटो.
हे पहा, आला अजून बायाचा झुंड फोटो काढाले.
अय पोरा, अर्जंट फोटो काढून भेटते काय 15 मिनिटात?
5 मिनिटात भेटते, 5 मिनिटात, 5 मिनिटात फोटो भेटते, बसा.
अय गंगा, पार्वती, अय शांताबाई, काही नाही देत या 5 मिनिटात.
अमाय मुन्नी, येऊ नाही बसली का हो तू?
मग काय तो 15-20 मिनिट झाले, फोटो काढली ना बसली आहे. या पोटा 5 मिनिट 5 मिनिट करून फोटो देऊनच नाही राहिला रोमड्या वानाचा. तुम्हालाही सांगून राहिला 5 मिनिटात, 5 मिनिटात देतच नाही तो. मी झालं ना 15 मिनिटापासून बसली आहे ना.
हो रे पोरा, कसं काय म्हणते ते बाई, 5 मिनिटात देत नाही म्हणते फोटो तू, आणि आम्हाला काय सांगून राहिला 5 मिनिटात? आम्ही तरी ह्या बाईनं म्हटलं ना 15 मिनिटात देतो काय, तू 5 मिनिटात म्हणून राहिला. आणि ते बाई काय म्हणते, 15 मिनिटापासून बसली आहे म्हणते, अजून फोटो दिले नाही. काऊन खोटं बोलता? जेवढा टाइम लागते तेवढा टाइम सांग ना.
काढा तो देतो ना, 5-5 मिनिटात देतो फोटो. तर थोडासा बाई म्हणते क्लिअर बी पाहिजे म्हणते फोटो, एकदम HD से चांगले क्वालिटीदार फोटो पाहिजे म्हणते, म्हणून थोडासा टाइम लागून राहिला. त्याले चांगलं बी पाहिजे आणि लवकर बी पाहिजे आणि स्वस्त बी पाहिजे. आम्ही काय काय देवा एवढ्या कम वेळेमध्ये?
हा हो मुन्नी, बरोबर तर आहे ना मग त्याचा. आता अर्जंट म्हटलं म्हणजे ते कसे मशात भेटते फोटो. हा जास्त क्लिअर नाही राहत काही अर्जंट वाले.
त्याले मी एवढंच म्हटलं फक्त का फोटो क्लिअर काढजो बापा, चांगले काढजो बापा, ते धब्बे धुब्बे नको टाकजो म्हटलं तोंडावर चेहऱ्यावर, नाही तर अर्जावर फोटो पाहून सरकारले वाटन का हे तर बुढी आहे, हे तर 80 वर्षाची आहे, तर मग योजनाच रद्द करून टाकन. म्हणून म्हटलं बापा याले चांगली जवान दिसली पाहिजे म्हटलं मी, 30-35 वर्षाची, तसं काढ म्हणलं फोटो, तर तो पाय कसा म्हणते.
हो रे बाबू, काय नाव आहे तर? हे पाय, माया बी फोटो चांगला काढजो, लागन तर 20 मिनिट लावजो धुवाले, पण चांगला काढजो बापा, चांगली दिसली पाहिजे जवान, बुड्ढी नाही दिसली पाहिजे, नाही तर बस करशील बापा नुकसान. 1500 रुपये महिन्याचे भेटते कसे बी फुकट फाकट.
अरे एकदम तुम्ही चिंता करू नका. 30-35 वर्षाचे काय चांगलं, मी 16-17 म्हणजे 20-25 वर्षाच्याच दिसल्या पाहिजे तसं जवान दाखवतो ना तुम्हाला फोटोमध्ये. फक्त तुम्ही टाइम द्या आणि थोडीशी शांती ठेवा आणि एक एक अंदर जा, आता फोटो काढून घ्या बस. मग तुम्ही काळजीच करू नका, एकदम क्लिअर फोटो भेटन.
हा ठीक आहे ठीक आहे, जरासा वेळ झाला तर काही फरक नाही पडत, पण फोटो चांगले आले पाहिजे.
जा मग एक कोणीतरी जा अंदर, फोटो काढून घ्या.
माये फोटो रे, माये फोटो कधी देत? माये दे ना पहिले मग आता तर यायचे मग काढत बसजो.
अरे हो स्वप्नील, बाईचे मुन्नी बाईचे फोटो देऊन ते झाले असन तो. आणि एक कोणी बी जा अंदर काढून घ्या फोटो.
जाय व गीता, जाय तू पहिले जाय काढून घे. मी मला भेव लागते बापा, एकटी नाही जात मी, अंधार राहते त्या खोलीमध्ये. संग मंग चाला बापा, चारही जणी जाऊन संग मंग काढू. अहो एक एक म्हणते न तो, अंदर सगळे नाही जाऊ देत, ज्याला फोटो काढायचा आहे त्यालेच बोलावते तो. काय खाते का तू तुले? अंधार आहे तो, फोटोच काढते फक्त. जाय होय अंदर काढून ये पटकन, एक एक चला व्हा फोटो पटकन, मग टाइम लागून अजून धुवाले. जाय ना ये गीता, जाय पटकन काढून घे ना, काय तर भेव लागते तो.
अहो जाव जा पटकन काढून घ्या फोटो. काय तर भेवाय तिथं काही नाही, 5 मिनिटात तर लागते फोटो काढाले.
जाय व गीता, जाय काढून घे. शांताबाई चाला ना हो मा संग, मला फार भेव लागते बापा. मी कधी बी फोटो काढायला येतो ना तर लक्ष्मीच्या बापाला संग घेऊन जातो अंदर, मी एकटीच नाही जात. चला ना हो शांताबाई, तुम्ही तरी चला. मी म्हणतो त्या पोट्याले डोंबऱ्याले, अय पोरा दोघी जणी जाऊ शकतो काय रे?
बरं ठीक आहे, जा जा दोघी जणी जा काढून घ्या.
चला हो शांताबाई. जाय हो बापा शांताबाई, भेकाडीचा येत भेकाडी वानाची जशी काही जेवण आहे 15-16 वर्षाची, हा एवढी मोठी पोरगी आहे तरी आता कायच्यासाठी भेटे तर काय माहित. जा जा नको हो शांताबाई, जा जा नको. हो थांबा, घाड अंधार अंधार करतेत बापा खोलीमध्ये, पहा बरं किती अंधार केला, म्हणून कोणी मला भेवच लागते बापा. नाही जात हो नाही जात, इथंच हाव मी उभी. काढ उभी राहा शांत, उभी राहा, चांगली काढू दे त्याले फोटो, हलू नको.
रेडी?
काय काय म्हणते हो शांताबाई? हा
अरे बुवा तयार? हं घ्या, स्माईल स्माईल द्या, स्माईल द्या.
माझं नाही, मी कुठून देऊ बापा?
अरे आत्मा बिन, अरे तो हसा म्हटलं, हसा हसा थोडशा, हसा हसा थोडशा, हसू हसू हसा म्हणतो, हसा <laughs> हसा थोडस हसा.
हा माय हसा लागते काय? हो हसतो थांबा. काढा.
अरे बुवा एवढं नको हसा, थोडस दात नको दाखवा, थोडस मुकऱ्या मुकऱ्या होटातच हसा. अरे एवढे मोठे दात दाखवले मामी. <laughs>
<laughs> गीता एवढी काय एवढं हसायला लावलं काय हो? दात नको दिसू देऊ. अमाय ही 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 करून हास म्हणे नाही पोट्ट हसतो तर अजून तुम्ही हसून राहिले शांताबाई तुम्ही बी.
अरे बुवा काकू काढला नाही का अजून कधी फोटो? पहिल्यांदाच काढून राहिल्या का जीवनात? पहिल्यांदाच फोटो काढून राहिल्या काय?
काढली लय वखत काढली, पण असं नाही म्हणलं तू आवानी कोण हास.
बरं बा, आता तुमच्या मतानं जसं राहायचं तसं राहा.
गीता थोडीशी मुखरे मुखरे होता होता ना, मुखरे मुखरे हास थोडीशी अशी, दात नको दाखवू अशी. असं म्हणते तो, असं हसा लागते थोडस फोटो काढायच्या वेळेस, चांगला निघते फोटो, पॉझिटिव्ह निघते फोटो. ठीक आहे ठीक आहे, घे रे बा. मग असं म्हणता ना थोडस हसा म्हणून ही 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 हसा म्हणे पोट.
गलती झाली बाबा, माईवाली गलती झाली, तुम्हाला हसा म्हटलो. आता तशाच उभ्या राहा चुपचाप, काढतो फोटो.
कारण तर पटकन घे. झालं काय रे, अजून बाकी आहे काय?
झालं झालं, वा लग झालं तुमचा, जा बाहेर बसा. तुम्हालाही काढायचा आहे का काकू?
हो मलाही काढायचं आहे ना, अजून दोन बाया बाहेर आहे.
या मग.
झालं आपलं जे काम होतं ते तर झालं, फोटोही काढून भेटून गेले, झेरॉक्सही भेटून गेले. आणि आता कोणाला काही घेवायचं असन तर ते घ्या, आणि नाही घेवायचं असन तर चला सीधा गावात. मला घेवायचं होतं शांताबाई, आता तुला पैसे दिले असते तर घेतली असती, पण तुला पैसेच नाही दिले तर मग आता राहू दे तू, आता राहू दे, तू पैसे देशील का नाही तेव्हाच घेईन आता. पैसे आता घरी भेटन बा, आता पैसे 4 वाजता आले असन गोल्याचे बाबा, तर पैसे काढून घरी नेतील ते, तर 4 वाजता भेटन बा पैसे, तर येवा लागन मग मले उद्या गिद्या. येऊन जाजो, तसे येतच तर राहते ना पिंकीचे बाबा, त्याच्या संग येऊन जाजो, चालली जाजो. चालता काय मग आता गावलेच चालता काय सीध्या, का कोणी काम आहे? गावले तर जाणंच आहे हो शांताबाई. आता चल ना, आलोच आहे तर इंदिराच्या ठेल्यावर पावभाजी खाऊन जाऊ. ते म्हणन का पाय ना बाया आल्या तर मा ठेल्यावर नाही आल्या म्हणून. आता इंदिराच्या ठेल्यावर चालता काय? चला बा मग, चला एक 5-10 मिनिट बसू आणि मग निघून जाऊ. मुन्नी गेली असन बापा इंदिराच्या ठेल्यावर. हो मोठी छापी आहे हो शांताबाई इंदी हे मुन्नी. हा पाय बरं, तिकून येवाची तिकीट वाचवली तिनं. आणि आता इकून बी ते पाहिजो इंदिरा सोबतच जाईन इकून बी, म्हणजे फुकट येणं जाणं, फक्त तिले पैसे काय लागले झेरॉक्सचे आणि फोटोचे. हा केवढी छापटेपणा करते हो मुन्नी. कितीक बी फुकट पाहिलं तरी आपला पैसा का टिकून राहते, जातेच कुठं ना कुठं. हो तसं नाही तर काय तर, चला इंदिराले पैसे देऊन देऊ, फुकट नाही खाऊ बापा तिची पावभाजी, पैसे देऊन देऊ की काय रुपये प्लेट विकते तर. हो बापा देऊ ना पैसे तर देऊ, फुकट थोडी. चला मग पटकन आता, आणि गावात जाऊन मग सरपंच भाऊपाशी हे कागदपत्र देवाचे आहे पटकन. हो आजच आता गावात गेलं का सीधं ग्रामपंचायतीत चला आणि हे सगळं देऊन देऊ, झालं आपलं काम मोकळं मग. हो
होते हो इंदिरा, चांगला होते धंदा, म्हणजे असे 500 300 500 रुपये रोज पडते, पडून जात असन ना नाही?
जास्त पण कमी नाही, एखाद दिवशी हजारो रुपये पडून जाते, कधी 1500 होऊन जाते ना, आला टाइम तर चांगला 2000 रुपये बी होऊन जाते एका दिवशी.
जमलं बाई मग इंदिरा, तू येतो जीवनच सुधारून गेलं मग, लाईफ सेट झाली तुही नाही?
हो झालं बापा, केलं म्या तर झालं. आणि तशी बी आयडिया कोणाची वय येत, बायाची, शांताबाईची, मावल्या मायाची आणि आपल्या गावातल्या सगळ्या बाया यायच्याच कृपेनं होय झालं तर झालं. आता मी बी जड कुकडेपणा केली बीबीबाई सोबत, तर गावातल्या बायानं दिली ही आयडिया आणि मी त्याची आयडिया ऐकली आणि झालं बाई मग केली तर झालं. आता मायाच जीवन सुधारलं.
हो ना, पाय बरं, पण जीत करा लागते नाही व इंदिरा, कोणत्याही गोष्टीची जीत करा लागते. हा, जीत केल्याशिवाय काही हासिल नाही होत पण नाही.
हो, जीत बी करा लागते आणि असं बी ठेवा लागते का मान होते, काय कोणतं बी काम मान होते, मी त्याच्यापेक्षा चांगलं करू शकतो असं कॉन्फिडन्स ठेवा लागते आपल्या मनामध्ये. आणि कॉन्फिडन्स न काम करायला लागते तेव्हा कुठं कुठं होते ते. नाही तर आपण पहिलेच आपल्या मनाला हारून देतो, नाही मान नाही होत त्याच्या एवढं असं तसं. मग आपलं आपण म्हणलं मान होत नाही तर मग ते होतच नाही. कोणतंही काम होते म्हणलं ना तर होऊनच जाते. तर मान मी केली तर होऊनच गेलं. तर एकटी कोण नाही झाली तर मी ना रमाले संग घेऊन घेतले, झालं, दोघीचे घर भागून राहिले.
ते तर आहेच मग इंदिरा, कुटुंबातला एक सदस्य समोर गेला का त्याच्या मागं मागं सगळे जातेच.
हो, पण जो पहिले समोर गेला का नाही तो मागच्या इले घेऊन चालला पाहिजे तर होते. हा, नाही तर मी त्याला कायले सांगू, तो माग पुढे चालला जाईन. हा, असं होते कोणत्या कोणत्या परिवारामध्ये. पण माय तसं नाही बापा. मी म्हणली मी खाऊन राहिली चांगली तर माझ्या भावाच्या घरचं बी चांगलं झालं पाहिजे. तर मी ना इले आणले रमाले, नाही तर कोणी दुसरी राहिली असती तर ठेवली असती का रमाले? नाही ठेवली असती, स्वतःच केली असती. मी चाललो समोर तर मीच गेलो पाहिजे, मा परिवारातला मा भाऊ नाही गेला पाहिजे समोर, असं म्हणलं असतं. आता पाय ते बी इथं अर्धा अर्धीनं काम करतो आता आम्ही, आणि मा भाऊ बी कमावते. झालं का नाही तिच्याही घरचं मस्त, माय घरचं मस्त. आणि हे बी चांगली वागते मा संग, अशी तुझा भाऊ नाही करत का माई ननद होय तर असं बोलली तशी बोलली काही बी बोलली तर ऐकून घेते ते चुपचाप मुटुकून.
तसंच तर पाहिजे परिवारात, कोणाचंही बोलणं चालणं ऐकून घेतलं, मजाक मजाकही बोललं तर ऐकून घ्यावं, नाही तर कुठं कुठं मजाक मजाकही बोललं तर रागावर येते आणि भांडणावरच येते. असं राहते बाबा. तुमचं चांगलं आहे हो, चालू दे चालू दे, मस्त चालू दे. अमाय व आपल्या गावातल्या बाया झालं वाटतं त्याचं भेटले वाटते फोटो, ह्या बाई इकडे शिवून राहिल्या.
अरे या या या, स्वागतम स्वागतम स्वागतम, या बसा. कशा काय आले हो बापा? झालं काय काम तुमचं? ते फोटो ना झेरॉक्स ते झालं वाटते? हो, काम झालं म्हणून तर तुझ्या ठेल्यावर आलो आम्ही. फोटोही भेटले, झेरॉक्सही झाले काढून, काही घेवाचं आहे नाही कोणाले. तर चला म्हटलं आता इंदिराच्या ठेल्यावरून भेटून चाललं जावं मग गावाकडे. हो तर भर झालं ना आल्या तर, मी तर म्हणूनच ठेवली आहे पहिले सगळ्याले का तुम्ही इकडे आल्या का मा ठेल्यावरून ठेल्यावर आल्याशिवाय जायचंच नाही. हा, मी तर पहिलेच म्हणून ठेवलं. आता बसा, आता मस्त पावभाजी बनवते आता रमा. ए मुन्नी पहिलेच येऊन बसली काय?
मग काय करू तो, काम झालं येऊन बसले मी हिच्या ठेल्यावर, आता हिच्या संगच गावले येईन मी.
हो फुकट ये जो ना, हो फुकट आहे ना इंदिराची गाडी.
फुकट नाही तर पैसे घेते का ते? हो इंदिरा, पैसे घेशील का मापासून तिकीटचे? देऊन देईन बापा इकून तिकूनचे.
नाही हो, काय मजाक करते ते गंगी. बस बसा बसा बसा. रमा भाजी गरम करून घे आणि पाव शेकून घे मस्त, आणि दे यायले सगळ्याले एक एक प्लेट. यायले तिखट लागते, थोडस तिखट वरतून टाकून देजो आणि कर गरम मस्त भाजी, आणि आपली काढ एक एक प्लेट. <laughs> आता यायच्या संग आपण बी धमकावून घेऊ. <laughs> बापरे इंदिरा, खूपच टेस्टी पावभाजी होती हो इंदिरा. बापरे खरंच काय पावभाजी टेस्टी होती? खरंच इंदिरा टेस्टी होती पावभाजी, मस्त तिखट वखट मस्त. रमा किती रुपये झाले वा एका प्लेटचे? किती रुपये आहे? काय ले वा, काय ले प्लेटचा पैसे विचारून राहिली तू? खाल्ले ना, आता चुप राह, पाणी पिले ना, चुप राह. आम्ही किती बी रुपये प्लेट नाही विकू, तुला काय करायचं आहे? अहो सांग ना, मी पैसे देऊन देतो एका प्लेटचे. आणि कनी मला अजून 4 प्लेटा बांधून दे, पॅक करून दे 4 प्लेटा, कृष्णासाठी, त्याच्या आबाजीसाठी, रमेशसाठी आणि पुष्पासाठी. हा मी तशीच देतो गावातल्या गावगाड्यात का पैसे घेऊ काय? तसे बी रोज वाचतेच भाजी आणि मग पाव जास्तीचे देऊन देतो जरा, एखाद दिवशी दिले ना काय माय कमी होईल काय? हा विहिरीतलं पाणी रोज ओढतो आपण, कमी होते काय? जराच फुटते ना. तर तुम्हाला काय रोज देईन का मी? एकाच दिवशी खाल्ला ना तुम्ही, पैसे विचारून राहिली, पैसे देऊन राहिली. मी देतो तुला 4 प्लेट बांधून देतो आणि पैसे गिसे देवाची गरज नाही, कोणीच नको द्या पैसे. हा खुशीनं आनंदाने चारतो मी आपल्या गावातल्या लोकांना, पैसे नाही घेत. हा तिथं जर लग्न वग्नाचं राहिलं तर मग देजा, लग्नाचा आपण ऑर्डर पैशानं घेतो, गावात बी असो ना, पण पोटाले खावाले मी तुम्हाला पैसे नाही घेणार. काय हो इंदिरा, आता धंद्याच्या ठिकाणी धंदा ठेव, गावगाड्याच्या ठिकाणी गावगाड. तुझ्या घरी येऊन जेवलो हे गोष्ट अलग, पण तुझ्या दुकानावर येऊन आम्ही एक प्लेट खाल्लो हे गोष्ट व्यवहारात लागते. आज आम्ही तुझ्यापाशी कस्टमर हवं अशी समज. हे तुझे घर नाही होय, हे तुझ्या कामाचं ठिकाण होय, तर इथं पैसे तुला घेतले पाहिजे. हा काही नाही, जाऊ द्या, नको द्या पैसे घेशे, राहू द्या. हो लगन तर खाल्लं ना मा घरची पाव, मा दुकानाची पावभाजी, मी तुमच्या घरी येऊन जेवून घेईन. <laughs> झालं फिट्टम फाट. <laughs>
थांब ना बे, भेटते ना, काहून बे पद्या उतू आल्यासारखा होतो. उत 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 सगळेले भेटते, सगळेले भेटते बरोबर. 5 जणाचे 6 तुम्ही बरोबर आणले आम्ही 6 भेटते, बरोबर भेटते. शांती ठेवा फक्त, माय बिन शांतीच नाही तुमच्या मंदी.
माया मी घेऊन घेत होतो काकाजी.
देतो ना मी बरोबर देतो. पहिले सगळे सांगा पैसे भेटले ना, बरोबर घरी आईजवळ नेऊन द्या.
काका माईचे पैसे?
हो, माया बी आईचे नाही दिले पैसे आणि मले बी काही एवढे कमी दिले, 250 रुपये होते काय? दीडीनं आलो होतो काका, याद असन तुम्हाला, शांता काकून दीडीनं सांगितलं होतं, सकाळीच पासून आलो होतो. 450 450 बनते, तुम्ही 250 250च काऊन दिले? 450 द्या माये, 450 मा आईचे 450, पुरे 900 रुपये द्या. 900 रुपये बनते माये, मा घरचे फक्त.
अबे लेका पद्या, छटाक भराचा तर नाही पण मले शिकवतो काय? मले शिकवतो तू? किती रुपये द्यावा लागते आणि किती रुपये नाही ते मले शिकवतो का तू?
काका मी शिकवत नाही, जे आहे तेच आहे. माय 450 होते, मला 250च काऊन दिले तुम्ही?
अबे पोट्टे हो, तुम्ही लहान आहे, तुम्हाला अर्धी रोजी दिली म्या, अर्धी काय पुरी नाही, बायाची पुरी. तुमच्या आईले भेटन 450 रुपये, तुम्हाला 250 रुपये. तरी मी 25 25 जास्तच दिलो आणि नारळ अजून त्याच्यामध्ये.
नारळ पाहिजे होते ना तुम्हाला? मग मजुरी पुरी देऊ, नारळ बी देऊ, म्हणजे काही खदा नाही का मापाशी? हा, तसाही लेकराचा रोज अर्धाच राहत असते, तुमचा अर्धा रोज दिला म्या. हो, तुमच्या आईचे पैसे तुमच्या आईले म्हणा घेऊन जाईन, तुमच्यापाशी देत नाही. पाळले सवरले महाबीन अजून मला डबल देवा लागन.
ठीक आहे काका, सांगतो मायले मग तसं. द्या मग माया नारळ.
हा घे एक, उचल ना पोय. मी तर गेलो होतो झेरॉक्स काढायला, मग अजून तू कायले गेली होती अजून? हं?
फोटो काढाले, मी फोटो काढायला गेली होती. द्या, आणले का झेरॉक्स काढून? द्या, ग्रामपंचायतीत नेऊन देतो आताच. सरपंच भाऊपाशी फॉर्म भरून टाकतीन ते.
तुले पहिलेच तर सांगितलं होतो का तिथं लाईव्ह फोटो काढून घेऊ म्हणून, कायले गेली? आणि मग एवढे तुले फोटोच काढायचा होता तर मा संग येती, मा संग आली नाही आणि मग एकटी गेली. कोणा संग गेली होती?
दोस्ता संग.
पाय, हे असं बोलणं मला पटत नाही गंगा. सीधी बोल, सरळ बोल.
हो तर माझ्या दोस्ती नाही संग ना व, शांताबाई, ते गीता, मुन्नी आणि पार्वती त्याच्या संग गेली होती. कोणा संग जाईन?
मी गेलो होतो, मी म्हटले होतो तुले तिथं लाईव्ह फोटो काढून घेऊ, तरी तू काहून गेली? मी घरी येऊन पाहतो तर तूच नाही. हं? मग तुझ्याशिवाय तिथं फार्म कसा भरणं होईल?
हो तर त्या म्हणू लागल्या का ऑनलाईन फॉर्म लवकर भरल्या नाही जाऊन राहिला म्हणे, ते ऍप ओपन नाही होऊन राहिली म्हणे, तर ऑफलाईन फॉर्म देणं परवडून राहिलं म्हणे, अशा त्या म्हणू लागल्या. तर त्याच्यानं मग मी बी विचार केला बापा तसंच करू म्हटलं. आता झेरॉक्स तर आणते म्हटलं रमेशचे बाबा, मी फोटो काढून घेऊन येतो म्हटलं, आणि हे पुरे कागदपत्र जोडून सरपंच भाऊपाशी देऊन देऊ सही करून, झालं.
तसंही होते न तसंही होते, भरून तर राहिले लोक.
भरून राहिले ना, मग मी बी भरतो. द्या आणा, कुठे ठेवले?
काय?
अहो कागदपत्र झेरॉक्स काढून आणले म्हणता ना, कुठं ठेवले ते द्या.
द्या तिकडे अंदर आहे, तिकडे थैलीत घेऊन जाईल, सुनबाई ते बी आहे त्याच्यामध्ये.
पुष्पा चालू घे ते थैली, ते फोटो तर आहे ना, ते फोटो घेऊन घे आणि चल.
लय टाइम लागला ना तुले घरी येवाले? हं?
तर मग टाइम नाही लागत काय? फोटो काढले, मग झेरॉक्स काढले, मग सरपंच भाऊपाशी दिलं, तिथं सह्या केल्या, तर मग टाइम नाही लागत? आणि पद्या कुठे पद्या? आणि तुम्ही आताच आले का घरी?
हो, मी आता चालू घरी. पद्या नाही दिसला मले, असं तिकडे गावामध्ये उन्हाळक्या करत.
करू द्या ना आता, 2-4 दिवस करू द्या. शाळेत गेला का मग कायले येते तो नागपंचमीपर्यंत. थोपा आला. कुठं गेलता रे? हे नारळ कुठून घेऊन आला? हं?
ए मा, रामदास काकाच्या घरून. रामदास काकानं दिलं हे नारळ.
असं काय? मग मजुरी दिली असन ना, माई बी दिली काय? माईन तो 900 रुपये दिले असन ना? आण दे, दे बरं पुरे पैसे दे, 500 रुपये देईन तुले उद्या. आण ते पैसे आण, 900 रुपये आण.
आई, रामदास काकानं दावपानी केलं आमच्या संग, आमच्या संग बेमानी केली रामदास काकानं, बेमानी केली आमच्या संग. अर्धाच रोज दिला, मला 250 रुपये दिले आणि तू नाही दिले. तू ये तुझ्या जवळ देईन म्हणे आणि मला 250 रुपये दिले. सगळ्या लेकराईले 250 250 दिले. आई, बेमानी केली रामदास काकानं आमच्या संग.
अर्धी मजुरी दिली, 250 दिले काय? पाय पहा कल्लीचे बाबा, आता बोलत नाही का मी? मग तुम्ही म्हणता मुन्नी भांडते. हं? तर लेकरांना कामं नाही केले का तरी अर्धी मजुरी काऊन द्यावा त्याले?
जाय बा, बोल काही कर, मला नको सांगा ते. मी म्हणूच नाही त्याले तुला जाय म्हणून. कायले गेला तू, कायले नेली त्याले?
हा तर म्हटलं गावामध्ये उन्हाळक्या करत होतं तर चाल बापा, कामाची सवय लागते लेकराले तेवढीच म्हटलं आणि घेऊन गेली. चाल बरं रे, आण ते ते 250 रुपये आण. पाय तुम्ही अशी कशी अर्धी मजुरी देते तो.
250 रुपये? 900 रुपये पाहिजे होते ना दोघी मायलेकीचे. पाडले काय होतो ना? हा, येता येता पाडले काय? लेकरांच्या हाती दिलेच काऊन काय माहित रामदास भाऊ नवी.
आई एवढेच दिले रामदास काकानं. मी म्हटलं मग आईचे पैसे द्या, तर म्हणे आईचे पैसे आई घेऊन तुम्ही तुमच्या आईलेच पाठवा म्हणे, मी तुमचे देतो म्हणे फक्त म्हणे. एक एक नारळ दिला आम्हाला आणि ही आमची मजुरी दिली फक्त, तुझी मजुरी देवाची आहे.
तुहीच मजुरी होय का हे? मग तू इथं मजुरी कमीच आहे, 450 पाहिजे होते ना तुही. 250 रुपये काऊन पाडले? खाल्ले का तुला काय दुकानात गिकानात? दुकान तर आहे नाही गडे, पाडले असन तुला रस्त्यानं.
आई म्या नाही पाडले ना, नाही पाडले म्या, एवढेच तर दिले रामदास काकानं, एवढेच दिले.
एवढेच दिले काऊन कडे कमी दिले? थांब बरं, बस बरं, घरीच राह, जाऊन पाय तुम्ही एवढे काऊन कमी दिले तर.
असं राहते काय रामदास भाऊ? लेकराईनं बी कामं केले, बसून नाही राहिले काही लेकरं. आमच्या मोठ्यापेक्षा जास्त तर त्यानं केलं. हा इकडून तिकडून झराझर झराझर झराझर. हा बसून नाही दिलं का जेवायला नाही भेटलं, जेवायला आलो तर डब्बे चोरी झाल्या. हा मग जेवायला मग ते खिचडी बनेपर्यंत बी टाकलो, कामच करत राहिलो कामच करत राहिलो, तरी ते अर्धा रोज.
आपलं समजून काम केलं होतं शांताबाई तो या वावरात झालं पाहिजे बापा, एका दिवसात झालं पाहिजे बापा, असं करून आम्ही बी भिडलो, आमचे लेकरं बी भिडले. हा माना तू बी किती काम केलं त्यानं बी. हा अर्धी मजुरी दिली, शोभलं नाहीये रामदास भाऊ, शोभलं नाहीये अर्धी मजुरी दिली, पुरी मजुरी पाहिजे होती लेकराची बी.
हा कोण देते लेकराची पुरी मजुरी? कोण देते? हा, लेकराची अर्धीच मजुरी लागते. जशी अर्धी तिकीट लागते का नाही एसटी मध्ये लेकराची, तशी मजुरी बी वावरामध्ये लेकराची अर्धीच लागते. समजलं काय?
आम्हाला नको शिकवा रामदास भाऊ, आम्हाला नको शिकवा ते अर्धी मजुरी आणि अर्धी तिकीट कुठं लागते आणि काय होते कसं कुठं होते तो. वावरामध्ये बराबरीनं कामं केले लेकरायनं, 7 वाजतापासून आले बिचारे. हा दीडीनं चाललो दीडीनं चाललो आणि अर्धी मजुरी टिकवली त्याच्या हातामध्ये. पुरी मजुरी पाहिजे ते काही नाही. आमच्या लेकराची मजुरी बी पुरी पाहिजे, पुरी पाहिजे म्हणजे पुरी पाहिजे, ते काही नाही.
अमाय बाई, असं आहे का? अर्धी मजुरी दिली काय? म्हणून मी म्हणतो पिंकीनं पैसे काऊन गड्या कमी आणले, पाडले काय म्हटलं पोट्टीनं. अर्धी मजुरी काऊन दिली व शांताबाई? पुरी मजुरी पाहिजे होती लेकराईले बी. लेकराईले तर अर्धीच देत असते व.
हो काम करायच्या वेळेस तवा नाही म्हटलं रामदास भाऊ तुम्ही आरामानं घ्या रे, थकून जाण रे, तुमचे पाय दुकान रे, बसा रे, तवा नाही म्हटलं. तवा कसे हा घ्या रे घ्या रे लेकर हो, घ्या रे लेकर हो. हा इकडून तिकडून इकडून तिकडून भागवलं त्याईले आणि मजुरी देवाच्या वेळेस अर्धी.
अरे रामदास, पुरी मजुरी पाहिजे रे बा. हो, लेकराईनं बी बराबरीनच कामं केले, त्याईनं काही कमी कामं नाही केले. हो, पुरी मजुरी पाहिजे लेकरायची बी, पुरी मजुरी पाहिजे रे बा रामदासा. आमची बी दिडीनं आलो होतो दिडीनं. हो, 900 900 रुपये होतेच, पुरी पुरी दे बा पैसे. ते काही नाही बाबा, असं करू नको लेकराई संग. हा, मोठ्या उत्सुकतेनं आले होते बापा लेकर. हो ना, माईची पिंकी केवढी हरकिजली होती, कमी कामाले जाईन पैसे भेटन तर मी दप्तर पुस्तक आणन, ते 250 रुपयात काय आणन आता?
हो देऊन देते बापा, पुरी मजुरी देऊन देते. आता मी होती नाही इथं, नाही तर मी पुरीच देवाले लावली असती. मी तिथं ग्रामपंचायतीत होते, येईन मजुऱ्या देऊन दिल्या लेकरायच्या. लेकरायले धीर बी तर नाही. हा सकाळीच आले होते बोंबाटा करत, नारळ पाहिजे न मजुरी पाहिजे. पद्या इथं बसला होता, ह्या पद्या उठतच नाही म्हणे इथून नारळ आणि मजुरी दिल्याशिवाय. तर दिलं मग येईन, मी येवाचीच होती. हो तर काहीच नाही समजत का रामदास भाऊले? पैसेच वाचवायचं समजते का फक्त, ते बी मजुरा इथून. हो ना, तर तिकडे लागन तर व्यापाऱ्यामध्ये लुटून देत असन, कमी कमी भावामध्ये माल विकून टाकत असन. हा जास्त नको बोलू गंगा, जास्त नको बोलू. मानावरा लुटो नाही तर काही बी करो, नाही तर फुकट देव माल व्यापाऱ्याले. हा देवाला लावतो ना मी, मजुऱ्याच पाहिजे ना लेकराच्या पुऱ्या पुऱ्या मी देवाला लावतो, मी देवाला लावतो त्याले पुऱ्या मजुऱ्या पुरी देतो मजुरी लेकरायचे बी. पण जास्तीचे जास्तीचे नको बोलू, उलट जास्तीचे शब्द जरा समज कर समोर कोण आहे म्हणून. काही बी उचलं सुटलं बोललं, कोण आहे, कोणी पंतप्रधान आहे का? पंतप्रधान राहील ना तरी बी मी बोलन, कमी पैसे भेटन तर.
हा देतो देतो, आता बाया होय म्हणून मुलाचा करून राहिलो मी, पुऱ्या मजुऱ्या देतो बस.
नाही तर माणसं राहिले असते तर मारलं असतं का त्याइले तुम्ही? हा रामदास भाऊ
काय ले जास्तीच्या वाढून राहिल्या तुम्ही. देतो म्हटलं ना, देतो, पुरी मजुरी देतो, वाढू नका भांडणं जास्तीचे. हो
हो तर द्या मग 900-900 रुपये.
आणि लेकरायले अजून मार हरकून ठेवलं होतं, नारळ देतो नारळ देतो करून, तर मग नाही येणार का ते लेकर नारळ मागाले?
तर दिलो ना नारळ बी दिलो एक एक.
हा तर तुम्हीच म्हटलं होतं म्हणून तुमचेच पाय तुमच्या गळ्यात पडले. आता काय म्हणता मग आम्हाला? आम्हाला तर मजुरी पुरीच लागल ना, लेकरं राहो का कोणी बी राहो, बराबरीनं काम केले त्यानं. देऊन द्यावं गोल्याचे बाबा, किती किती राहिले राहिले त्याच्या 250 250 दिले काय, आणि बाकीचे राहिलेले ते देऊन द्या आणि यायच्या मजुऱ्या देऊन द्या, देऊन द्या सगळे.
हो देतो आता, बसा देतो सगळ्याचे.
चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ शेअर करा. भेटू मग उद्या.